Y'all now listening to my man Official. Yeah, yeah, yeah. Right now, y'all listening to my main man, Official. Let's go. Go, go.
चहाला वेळ नसते, परंतु वेळेला चहा हवाच.
संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील चहाच्या शाखा असणाऱ्या साईबा अमृततुल्य या चहाच्या दुकानाची शाखा ही आपल्या कोपरगावात देखील शाखा असावी व मराठी तरुणांना उद्योजकतेकडे प्रेरणा मिळावी या उद्देशाने कोपरगाव शहरातील सागर दिघे, प्रतीक गवळी, गणेश पगारे या तीन तरुणांनी एकत्र येत साईबा अमृततुल्य या शाखेचा प्रारंभ केला असून या शाखेचा उद्घाटन सोहळा विधानसभा आमदार स्नेहलताई कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थित लालफीत कापून संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज, कोपरगाव बेटचे महंत रामेशगिरी महाराज साईबा अमृततुल्यच्या नवीन शाखेची पूजा केली. यावेळी त्यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी साईबा अमृततुल्यचे संस्थापक अध्यक्ष अमोल इजगे, कोपरगाव औद्योगिक वसाहतीचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी आपल्या मनोगतात आमदार स्नेहलताई कोल्हे यांनी आयोजकांचे कौतुक केले असून कोपरगाव शहरात प्रथमच चहाच्या स्टॉलचे हे उद्घाटन दिमाखदार झाले असल्याचे कौतुक केले.
मोठ्या मोठ्या दुकानांची उद्घाटनं छान होतात, परंतु चहाच्या दुकानाचं हे आपल्यासाठी एक नवीनच गोष्ट आहे. कारण चहा उद्योगाची भरभराट होईल अशी मला अपेक्षा आहे.
याविषयी त्यांनी बोलताना सांगितले.
आणि
साईबा अमृततुल्य चहा याची एकशे सत्तावीस शाखा आमच्या संजीवनीच्या कॅम्पसच्या एरियामध्ये इकडे होतीये, याचा आम्हाला मनापासून आनंद होतो. शेवटी काळ बदलत चाललाय आता आणि आता टपरी किंवा अशी छोट्याशा ठिकाणी चहा पिण्याचं पेक्षाही नव्यानं चांगल्या ठिकाणी आणि चांगला दर्जेदार जर का चहा असेल तर निश्चित सगळ्यांना आवडेल. तर आज ही अमोलजी इजगे यांनी मोठ्या प्रयत्नाने आमच्या या ग्रामीण भागातील मढी आणि तेरडं कोराळं असे छोट्याशा एका खेड्यातली ही मुलं प्रतीक गवळी, सागर दिघे, गणेश पगारे यांनी हा एक छोटासा उद्योग सुरू केला. पण निश्चित या छोट्या उद्योगाचा एक रोपटा आज लावलंय, त्याचं वटवृक्षात रूपांतर होईल. कारण इथे सगळ्यांना एक आपल्या सगळ्यांना एनी टाईम टी टाईम आहे आपल्याकडे सगळीकडे आणि सगळ्यांना आवड असते, सकाळची सुरुवात आपली चहानी होते. तर निश्चित साईबाबांचा आशीर्वाद त्यांच्या या नवीन उद्योगाला मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करते आणि माझ्याही मनपूर्वक मी शुभेच्छा देते की या ती, ती, तिन्ही युवकांनी जो प्रयत्न केला तो निश्चित त्यांचा सफल ठरेल.
तसेच या प्रसंगी साईबा अमृततुल्य शाखेचे संस्थापक अध्यक्ष अमोल इजगे यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले.
अ, सर्वप्रथम सर्व चहा प्रेमीचं व चहा रसिकांचं साईबा अमृततुल्यकडनं स्वागत. अ, मी अमोल इजगे, साईबा अमृततुल्य संस्थापक. अ, आज एका दीड वर्षात आपण एकशे सत्तावीस शाखा आपले ओपन झालेले आहेत. त्यातले एकशे सत्तर ब्रँचेस आपले बुकिंग आहेत. त्यात इव्हन महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही आपले अ, तीन अ, शाखा आता फिक्स झाल्या आहेत, जसं की बेंगलोर, वेस्ट बंगाल आणि कोलकात्यामध्ये. आणि ध्येय असंच आहे की प्रत्येक युवा उद्योजकाने बिझनेस केला पाहिजे. असं नाही की प्रत्येक अ, युवा उद्योजक शिक्षण करून नोकरीच केली पाहिजे. त्या गोष्टी त्याचप्रमाणे महाराष्ट्र माणूस आजपर्यंत जो या गोष्टीत मागं होता, ती गोष्ट म्हणजे बिझनेस. ती गोष्ट आम्ही साध्य करून दाखवली की मा साईबा अमृततुल्यमधून की प्रत्येक माणूस बिझनेस करू शकतो एका लहान गोष्टीपासून सुरुवात करून. जसं की मी ही साईबा अमृततुल्य दीड वर्षापूर्वी एक छोट्याशा तीस बाय अ, तीस स्क्वेअर फीटच्या शॉपपासून मी स्टार्ट केली होती. पण आज अ, असे काय काय आउटलेट्स आहेत की जे बाराशे ते पंधराशे स्क्वेअर फीटचे शोरूम आहेत आज मोठमोठे. आव्हान एकच आहे की सर्व अ, लोकांना म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक लोकांना कमी दर्जात कसा चहा प- अ, देता येईल, हेच आमचं ध्येय आहे आणि हेच आमचं मोटो आहे.
या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी महिला वर्ग व पुरुष वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. यावेळी सर्वांनी चहाचा आस्वाद घेत आयोजकांना शुभेच्छा दिल्या. या संदर्भात रॉयल कारभार असोसिएशनचे सदस्य गणेश पगारे यांनी माहिती देताना सांगितले.
प्रथम मी गणेश पगारे, अ, सागर दिघे, आमचे मित्र प्रतीक गवळी अ, यांच्यातर्फे सगळे सर्व चहा प्रेमी आज आज आपण सर्व माझे मित्र सिव्हिल इंजिनियर हे बी एस सी वगैरे झालेले, मी सिव्हिल झालेलो. आम्ही सर्वांनी एक फर्म रॉयल कारभार असोसिएट चालू केली आणि अ, अ, कोपरगावमध्ये साईबा अमृततुल्य चहाची फ्रँचायझी अमोल इचके सरांकडून आज कोपरगावमध्ये घेऊन आलो आहे. तो आज आमची साईबा अमृततुल्यची एकशे सत्तावीस ब्रँच आम्ही क- संजीवनी अ, परिवार आमचं की आज आम्ही एक छोटासा उद्योग चालू करतोय, तर त्यासाठी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद आम्हाला गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी उद्यापासनं चहाला हे चला, चहाला वेळ नसते पण वेळेला चहा हवाच.
Y'all now listening to my man Official. Yeah, yeah, yeah. Right now, y'all listening to my main man, Official. Let's go. Go, go.
I can
Your love.
I can
Your love.
I can
Your love.
I can.
Your love.